नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटलं की रोज नेहमी आपल्याला उसळ भगर खायचा कंटाळा येतो आणि उसळ भगर केली तरी त्याबरोबर काहीतरी गोड हवं असतं. त्याकरिता आपल्याला इथं मस्त असा आलूचा शीरा करायचा आहे. तर हा आलूचा शीरा अगदी झटपट होतो आणि खायला खूप मस्त लागतो. तर कसा करायचा ते बघूया. इथं मी उकडलेले दोन आलू घेतलेले आहेत. वजनाने हे आलू दोनशे ग्राम आहेत. तर मी इथं एक किसणी घेतलेली आहे. या किसणीने आपल्याला हे आलू किसून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे कोणतीही किसणी असेल तरी तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण हा आलू किसून घेऊया. इथं मी पूर्ण आलू किसून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे आणि यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेऊया. तूप मी घट्टच घेतलेलं आहे. तुम्ही तूप पातळ घेत असाल तर दोन तीन चम्मच तूप टाकून घ्यायचं आणि यामध्ये हा आलू टाकायचा आहे. तर हा किसलेला आलू आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. लागेल तसं तूप आपल्याला टाकायचं आहे. अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे आलू या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे आणखी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. असं थोडं थोडं आपल्याला तूप यामध्ये वापरायचं आहे आणि हा आलू असा मस्त परतवून घ्यायचा आहे. तर मस्त आपण हा आलू परतवून घेऊया आणि एकदम लाल होईपर्यंत आपल्याला हा आलू परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आणखी एक चमचा तूप टाकून घेऊया. तर असंच थोडं थोडं तूप टाकून आपल्याला हा आलू मस्त असा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला आलू कढईला चिटकत नाही. तर अशा पद्धतीने हा आलू मोकळा झाला की यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, म्हणजे तुम्हाला किती गोड हवं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. यामध्ये आपण साखर घातल्यामुळं याला थोडं पाणी सुटतं. जशी जशी साखर आपण यामध्ये मिक्स करू तसं तसं याला पाणी सुटत राहतं. इथं तुम्ही बघू शकता हा शिरा थोडा पातळ झालेला आहे. तर आपल्याला हा शिरा घट्ट करून घ्यायचा आहे. तर आणखी पाच मिनटं याला परतवून घेऊया. इथं मी एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून मस्त अशी मिक्स करून घ्यायची. दोन ते तीन चमच आपल्याला खोबरा किस टाकायचा आणि इथे मी बदामाचे तुकडे करून घेतलेले आहे ते टाकायचे. यामुळं शिऱ्याला आणखीनच टेस्ट येते. तर हा शिरा अगदी खमंग लागतो.
तर बघू शकता इथं आपला हा शिरा थोडा घट्ट होत आहे. यामध्ये आणखी आपल्याला थोडं तूप घालायचं असेल तरी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथं मी आणखी एक चमचा तूप घालत आहे आणि याला थोडं मिक्स करून घ्यायचं. आपला हा शिरा मस्त असा तयार झालेला आहे. तर इथे गॅस बंद करून आपण हा शिरा काढून घेऊया. तर बघा अगदी मस्त मऊसूद आपला हा शिरा तयार झालेला आहे. यावर आणखी थोडेसे आपण बदाम टाकून घेऊया. तुम्ही हा शिरा एक वाटी जरी खाल्ला उपवासाला तर पोट भरल्यासारखं वाटतं. तुम्ही पण हा असा आलूचा शीरा करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.